मित्रांनो, या ठिकाणी खऱ्या अर्थानं या देशामध्ये मोदीजीच्या रूपानं आपल्याला जे नेतृत्व मिळालंय, या देशाच्या तरुणाईला खऱ्या अर्थानं प्रेरणा देणारं नेतृत्व. मी तुम्हाला सवाल विचारतो, कुठे होता 2014चा भारत? काय होती अवस्था भारताची? या भारतामध्ये एक पंतप्रधान होते, पण ते मुके होते, कारण त्यांच्या बोलण्यावर बंदी होती. एक या ठिकाणी हे राज्य चालायचं, ते कोणीतरी मागे रिमोट कंट्रोलनी चालवायचं. या देशावर आक्रमण झालं तर त्या आक्रमणाला उत्तर देऊ की नको देऊ असा प्रश्न पंतप्रधानांना पडायचा. आणि मग ते मॅडमला विचारायचे, मॅडम मी काय करू? मग मॅडमनी सांगितलं तुम्ही आक्रमण करा, तर आक्रमण करायचे. मॅडमनी सांगितलं बसून राहा, तर तुम्ही बसून राहायचे. खरं म्हणजे आपल्याला असं वाटायचं की त्यांचीच काहीतरी चूक आहे, पण ऍक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर पाहिल्यानंतर लक्षात आलं माणूस सज्जन होता, पण खुर्चीला बांधला गेला होता, त्यामुळे ते काहीच या ठिकाणी करू शकले नाहीत. आणि म्हणून निर्णय न घेणारं सरकार, जगाच्या पाठीवर ज्या पंतप्रधानांना कोणी देखील ओळखत नाही अशा प्रकारचं सरकार, ज्या सरकारमध्ये पंतप्रधान विदेशात गेले कधी आणि आले कधी हे देखील समजायचं नाही, आणि ज्या पंतप्रधानांच्या काळामध्ये भारतीयांना जगामध्ये सन्मान नव्हता, अशा प्रकारचं 2014 सालचं सरकार आम्ही बघितलं. आणि 2014 नंतर मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार, या सरकारने काय बदल केला? मित्रांनो, या सरकारने बदल केला, भारताला स्वाभिमानी बनवलं, स्वाभिमानी एक असा भारत तयार केला जो जगाच्या पाठीवर आज स्वाभिमानानं उभा आहे आणि जग ज्याच्या समोर या ठिकाणी नजर उठवून बोलू शकत नाही. डोळ्यात डोळे भिडवून आमचा पंतप्रधान कुठल्याही देशाच्या पंतप्रधानाशी बोलतो आणि अमेरिकेच्या संसदेमध्ये गेल्यानंतर त्याला सलाम ठोकायला 42 वेळा अमेरिकेचे सांसद देखील उभे राहतात. अशा प्रकारचे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जे एवढे या ठिकाणी कठोर आहेत.